सकाळ सकाळी उठलं की डोक्यात एकच प्रश्न येतो की आज स्वयंपाक काय बनवायचा. आणि विचार करत करत शेवटी मी मसूर कुकरला लावली, कारण की मी 2 दिवसापूर्वी अख्खा मसूर बनवला होता आणि आहोने विचारले जेवायला काय केले, मी म्हणलं मसूर. आम्हाला सोडून खाताय का असं म्हटले. तर आज आहो गावाकडून येणार आहेत, त्यासाठी म्हणलं चला आहोसाठी स्पेशल मसूर बनवूया. आणि या ठिकाणी मी सगळे खडे मसाले ना पाण्यामध्ये भिजवले, छान अशी ग्रेव्ही बनावी म्हणून. जितके खडे मसाले भिजवले होते त्याची मी ग्रेव्ही बनवली. आणि टोमॅटो माझ्याकडं नाही, कारण पाऊस इतका पडतोय की बाजारात जाणं झालं नाही मला आणि इथंही भाजीपाल्याचा गाडा किंवा मावशी आल्या नाहीत. आणि त्यामध्ये फक्त मी एक कांदा आणि एक लसणाचा गड्डा ॲड केला आणि ती ग्रेव्ही बनवली. इथं आता फोडणीला टाकले बघा मी. छान असं तळून घेतल्यानंतर आपली ग्रेव्ही, त्यामध्ये हिंग आणि हळद टाकलेली आहे, थोडंसं लाल तिखट टाकलं आहे, म्हणजे छान कलर येण्यासाठी, फक्त जास्त तिखट नसतं बरं का ते पॉकेटातलं. आणि हे आपलं काळं मिरचू टाकलेलं आहे. छान फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि अशी ग्रेव्ही बनवलं ना इतका छान सुगंध येत होता की काही विचारू नका. म्हणजे दिसायला कसे का असं पण चव इतकी भारी. आणि शिजवून घेतलेला अख्खा मसूर टाकलेला आहे. आणि मी थोडीशी रस्सा भाजीच केली आहे, कारण भातावरही खाता येईल म्हणून. तर मी आता पहिलेसारखे जास्त तेलकट भाज्या बनवत नाही, कारण खावंच वाटत नाही. थोडंसं कमीच तेल वापरलेलं आहे आणि वरून एक चमचा मी इथं तूप टाकलेलं आहे. तर छान अशी उकळी काढून घ्यायचं आहे, तूप पूर्ण मिक्स झालं पाहिजे भाजीमध्ये, छान अशी चव येते म्हणून. आणि माझा स्वयंपाक चालू होता तोपर्यंत नळाला पाणी आलं, पाणी घेतलं भरून. आज मी नवीन ड्रेस घातलाय, थोडासा हलका फुलका मेकअप केला. नवीन म्हणजे तसं त्याला एक वर्ष होतच आलंय, पण जास्त वापरत नाही त्याला, म्हणून मी आज घातला. त्यानंतर मी जी मॉर्निंगला शेक पिते ते पिलेला आहे. आणि आता लागले मी चपात्या करायला. आणि पोरांना तर शेवायचा भात बनवून दिलेला होता, इतका प्रचंड आवडतो माझ्या मुलांना शेवायचा भात, काही विचारू नका. पण गोड मी जास्त देऊ नये म्हणते, पण ते साखर कमी टाक मम्मी, पण का आम्हाला शेवायचाच भात बनवून दे. आणि सकाळी थोडासाच त्यांना बनवून दिला, दोघांनीही खाल्लेत. आणि मस्त आता बाहेर खेळतायत, आंघोळी वगैरे घातल्या, कपडे धुतले, कारण वातावरण कधी पण पाऊस येऊ शकतो. सध्या तर ऊन पडायला सुरुवात झाली, पण अगोदर कपडे धुतले, देवपूजा केली आणि मगच मी आज किचनकडं आले स्वयंपाकाला. आता इथं बनवून घेते मी चपात्या. थोडंसं पीठ पातळ झालं आहे, कारण अगोदर मळून ठेवून मी दुसरे कामं करत बसले ना, कपडे ते धुत बसले, त्यामुळं थोडंसं पातळ झालं आहे. तर छान अशा मी इथं चपात्या बनवून घेते. आमच्या घरी कोण आलं तरच चहा बनतो. आणि आहोचा फ्रेंड आलेले होते आहोंसोबत गावाकडून, तर त्यांना मी चहा पाणी दिलं समर्थने, त्यानंतर चहा बनवला. समर्थ चहा घेऊन जाणार आहे. आम्ही घरामध्ये कोणी चहा पित नाही, मी तर पहिल्यापासूनच पेत नाही आणि माझं बघून ही आहोने आता चहा सोडलेला आहे, फक्त ननंदबाई गावाकडे पेतात. तर आता इथं 2 कपामध्ये चहा ओतून देते आणि समर्थ घेऊन जाऊन बाहेर काकाला आणि पप्पाला देऊन येणार आहे. थोडासा किती जरी थोडा केला तर थोडा तरी चहा उरतोच माझ्याकडे. तर बाळ माझं चहा घेऊन चाललेला आहे.
आणि माझं स्वयंपाक ते सगळं उरकलं आहे. त्यानंतर आहो चहा पाणी पण झालं. आहो आणि त्यांचे फ्रेंड गेले, त्यांचं काहीतरी इम्पॉर्टंट काम आहे म्हणून बाहेर. आणि गावाकडून आहोनी काय काय घेऊन आले ते तुम्हाला दाखवते. आठवणीनं ननंदबाई सगळं बांधून देतात. तर हे आंबे जे पिकायला घालून आम्ही आलो होतो किचनमध्ये कॅरेटमध्ये, तर ते आंबे घेऊन आलेले आहेत. आणि पोरं आजारी पडतील म्हणून मी जांभळं अजिबात सांगितलं नव्हतं, तरी पण आहोने ताजे ताजे झाडावरले जांभळं काढून घेऊन आलेत. कसले मस्त टपोरीचे टपोरे. पण वातावरण इतकं खराब आहे त्यामुळं मग नको वाटतं खायला पण आणि मुलांना पण द्यायला. तर मस्त असे जांभळं आणलेले घेऊन आलेले आहेत. त्यांना काही सांगायची गरज नाही, सगळं व्यवस्थित घेऊन येतात. आणि ह्या आहेत शेवया, जे की मी कॅरी बॅग, जे आपले साखरेचे तांदळाचे कॅरी बॅग ठिके असतात ना, आतून कॅरी बॅग असते, त्याच्यामध्ये मी पॅक करून ठेवलं होतं. आणि वातावरण इतकं खराब आहे की सादळून जातं, म्हणजे शेसमून जातं, म्हणून त्याला वरून एक दुसरं ठिका घालून ननंदबाईने दिलेला आहे. तर ह्या मी 15 किलोच्या शेवया बनवल्या होत्या, कारण पोरांना जास्त आवडतात म्हणून. गावाकडं मोठी 2 डबे भरून ठेवले आणि बाकीचे सगळे मी इकडे घेऊन येण्यासाठी ठेवले होते, तर ते घेऊन आलेले आहेत. तर सगळं व्यवस्थित दिलेले आहे, कारण आम्ही येताना गाडीवर आलेलं ना, जास्त वजं घेऊन येता येत नाही, त्यामुळं पाठीमागून प्रत्येक येते वेळेस 1-2 दिवसाला सगळं साहित्य ते घेऊन येत आहेत. आणखीन माझ्या कपड्याच्या बॅगा ते गावाकडंच आहेत, जे की मी नवीन साड्या ते घेऊन गेले होते. आणि आता मला अजून जायचं आहे लग्नाला, त्यामुळं मला ते साड्या लागणार आहेत. तर मी परत तशाच शेवया पॅक करून ठेवते, कारण आता कॅरीबॅगमध्ये पॅक करून मी ठेवेन. जास्त पिकलेला आंबा बघितल्यानंतर ना इतकं असं खावंसं वाटलं की मग समर्थ सम्राटला पण विचारलं, समर्थने खाल्ला एक आंबा?
इकडे बाळा. इकडे तो.
सम्राट म्हणलं नको, कारण सम्राटला जांभळं खूप आवडतात, त्यांनी जांभळं खाल्ले. आणि इथं मी पोरांनाच पिकवून देत होते, छान असं त्यातलं चीक काढलं आणि छान आंबा पिकला.
हा, धर आंबा.
सम्राटला देते तर सम्राट नको म्हणला आंबा खायला, त्यामुळे मीच खाऊन टाकला, कारण आता पूर्ण पिकून त्यातला रस पण बाहेर आलेला होता. आणि खाल्ल्या आंटीला आंबे आणि जांभळं देण्यासाठी समर्थ गेलेला आहे. आता तापूया दूध. तर एका टायमाचं सगळंच दूध घेऊन येतात आणि परत आता ते 2 किंवा 3 दिवसानंतर येतात ना, तेव्हा दूध घेऊन येतात. मग तोपर्यंत मला हे दूध लागतं, कारण सम्राट खूप दुधावरच आहे, आणखीन तो जेवण जास्त करत नाही. त्याला आवडलं तरच थोडंसं खातो, चव बघतो आणि परत अजून आई दुद्धू आई दुद्धू असं चालू असतं त्याचं दिवसभर पण. आणि रात्रीही तो 1-2 वेळा दुद्धू पितो. जवळजवळ 6 लिटरपेक्षा जास्त हे दूध आहे. तर 2 भोगण्यामध्ये मी तापायला ठेवते आणि स्टीलचेच भोगणे वापरते दूध तापवायला. 2 गॅस चालू करून एकदाच तापवते आणि मग परत फ्रीजमध्ये ठेवते, जास्त दिवस टिकावं म्हणून, आणि चांगलंही राहतं, नासत नाही.
आज ना इतकं छान वाटत होतं, लवकरही काम झालं माझं आणि ऊन थोडं थोडं कवळं पडायला सुरुवात झालेली आहे. पाऊस नाही हे जास्त महत्त्वाचं आहे. खूप छान वाटत होतं.
हे आपल्या घरच्या जांभळीचे जांभळं आणि हे मी पिकायला घातले होते ना यायच्या अगोदर, ते आंबे पिकलेत.
आणि इथं आहेत जांभळं. आंबे खूप छान असे पिकलेत.
ते ननंदबाईने सगळे बांधून दिलेत.
पूर्ण 100% ऑर्गॅनिक आहे, कसलेही केमिकल नाही.
सोबतच ननंदबाईने चिवडा पण इथं ठिकं भरून शेवाय दूध पण आलेलं आहे.
नंदबाईने चिवडा करून पाठवलाय, शेवया, दूध आणि मी बनवलेला स्वयंपाक दाखवते तुम्हाला.
दोन भगुणे भरून इतकं दूध आले गावाकडून.
स्वयंपाकामध्ये मसुरीची आमटी बनवलेली आहे, चपाती, भात शिजायला घातलाय.
मस्त अशा अख्खा मसूर तुपातला बनवलाय मी.
आहो येईपर्यंत भात तर नक्की शिजतो.
मस्त अशा गरम गरम चपात्या, भात शिजतोय. तर बघा, आल्यापासून पिल्लू जांबू खातंय. काय खाते पिल्लू? आयो जांबू कोण आणलंय? कोण आणलंय जांभूल? जांभूल कोण आणलंय? खायचंय? कोणी आणलं रे बाळा जांभळं?
पप्पाने आम्हाला जांभळं आणलेत.
बापले, मज्जा आहे मग तुमची आज. दे त्याला, त्याला पण दे.
सगळे कामं आवरून आम्ही पप्पाची वाट बघत बसलोय, कारण पप्पा आम्हाला बाहेर घेऊन जाणार आहेत. अगोदर आम्ही सोबत जेवणार आहे आणि परत बाहेर जाणार आहे. इतके वेळ खिडकीतच बसलोय जिथून पप्पा आम्हाला आलेले गेलेले दिसतात. तर पप्पा काही येतच नव्हते. मग वाट बघून बघून आम्ही दोघांनी प्लॅन केला की चला आता चिवडा खाऊया आणि आम्ही आता चिवडा खायला घेतोय. तर हे मी घरी बनवलेलं चिवडा आहे, गावाकडून आलेला नाही घेतला. तर हे चुरमुरे वेगळे आहेत आणि गावाकडून चिवडा दिला आहे ते चुरमुरे वेगळे आहेत. ते कोल्हापुरी मेव्याचा चिवडा आवडतो माझ्या नणंदबाईला आणि मला आवडतो पंढरपुरी, जे माझ्या माहेरला असतो ना मराठवाड्यामध्ये चुरमुरे त्याचा. तर आता इथं चिवडा घेऊन आम्ही हॉलमध्ये आलो आणि आहोंची वाट बघत बघत चिवडा खाऊन घेतला, तरीही आहो काय आले नाहीत. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये आम्ही कुठं जाणार आहे हे तुम्हाला नक्की बघायला भेटेल. धन्यवाद.